चर्चा, घन चर्चा, घन चर्चा काय, घन चर्चा चालू आहे. आणि आल्याला थोडासा नुकसान केला, पाय लावलं माझं इथे.
उभा घमेला ती घालो मा.
काय ला, काय ला?
चित्र कसा बनवले बघ.
Reveal, reveal, reveal. Jelly jelly.
अपना जिसने भी बनाया उसको राजमहल में लेके आओ.
अरे अरे मम्मी, थांबा, दाबू नका. अरे थांबा, अरे थांबा. बाबा. सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, सेम डेली आंघोळ जाईन, नाश्ताला आणि चालल्यावर तिकडं काम चालू आहे गाईज. आणि काहीतरी आले, सिमेंट आले, सिमेंट माल आहे, माल गाईज, माल गेलं गेलं. तर गाईज चालू तिकडंच काम चालू आहे. चला मग गाईज, आता इकडे आले आणि माणसं आहेत बरीच. आणि आता सिमेंट आहे तो उतरवले, थोडा बॅक आहे. चर्चा, घन चर्चा, घन चर्चा काय, घन चर्चा चालू आहे. आणि इथं आज होल बाई, यो होल, ती टाकी होल, ती टाकी होल, नंतर खालची पार्किंग पण होल. आज होल बाई, पूर्ण होल. शेठ काय बोलता?
बरोबर ना केलंय तशी काम.
इथं बरोबर नाही गेला का?
मुकादम उपटे घालायला लागतील.
मुकादम, मुकादम
मुकादम बरोबर ना काम केले. तुझ्या छत्री असं काम असं बस. हे बघ, इथं माल टाकला बरोबर.
तिथं माल कमी वापरले.
का सिमेंटच्या कोणी आम्ही आवडे हल्ल्या ना, का असा खराब केला?
धुवून गेला, धुला तो.
का धुला?
पाऊस आला ना, तो कोबा केला ना, कोबा केला, तिथे पाणी भरला ना, तो धुवून गेला.
मग नको जास्त टाकायला. अर्धा मकाल कट. मुकादम ना बरोबर.
गाईज, काम चालू आहे मस्त. आणि सेट बसले आपले खुर्चीवर, होम मिनिस्टर. सो गाईज, <clears throat> सकाळी तिकडून आलो, सकाळी घरी आलो, जेवलो पिवलो आणि आता चाललो चहा घेऊन. दोनच कप का माहिती आहे का? कारण की मम्मी मगाशी घेऊन गेली ती. आणि आता डबल दुसरी दोन माणसं आले, म्हणजे ते मुकादम बिकादम ते आले, तर त्यांना चहा घेऊन चाललो. आणि काम पण दाखवतो तुम्हाला किती आहे. मी पण गेलो ना, घरात होतो, रील्स बघत होतो शूट करायसाठी. तर भेटले ना दोन तीन बनवासारख्या, तर तसे बनवू. तर चालेल, तिकडे दाखव किती काम झालं तुम्हाला. सो काही आता इकडं आल्यावर आणि आल्याला थोडासा नुकसान केला, पाय लावलं माझं इथं. मला वाटलं भाई चुकले, कच करके दोन पाय उठवलं माझं आणि भाई सगळा आला भरून. आणि 1 2 3 4 कॉलम बी असं उठून घेतलं असं वरती.
म्हणजे इनर फ्रेम बनवून घेतलं कॉलम त्याचा. हे झाला बघा, सगळा आला. आता एक एक कोपरा होता, कोपरा कोपऱ्यांशी दाखवतो. सिमेंट लागला पाहायला आता. ते झाला आज फायनली पुरा PCC PCC हो. आणि या रूमची पण झाली. यो सुकले का? हो प यो सुकले का आता बाबा? सुकले यो सुकले का? सो काही टाकी, तवरी टाकी आहे, सेमच आलो. आणि यो बेडरूम बाई, बेडरूम म्हणजे पार्किंग गाईज. आणि ती टाकी आणि पिसालणारा मुकादम. राज शिवायचं भाई या ना काम ऐकत ना राज शिवा. तो काही टाकी
उभा घमेला ती घालो मा.
बाबा, कसा वाटतो मला?
आज भारी वाटतं.
ए बेटा, ए थोडा.
खरोखर का?
आज लय भारी आहे. आज जरा मन शांत झाला आज.
पिसेस झालं ना आता.
झालं मन शांत. उद्यापासून कॉलमचं काम चालू आहे, कॉलम वर गेला.
हो, कॉलम 4 रुपये गेला का?
कच्चा माल लारे.
बाहेरचं कॉलम वरती असेल ना?
सगळं कॉलम वर, सगळं उठते आहे, सगळं सगळं कॉलम वर.
तुला कसं वाटतं? तू बी जायचं जरा काही कर, मोठ्या इटा फिरवायचं. सो काही फायनली झाली इथं. Jelly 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 jelly. काय ला काय ला का असत काय ला काय ला?
दादाने काय बनवलं? दादाने चित्र कसं बनवलं बघ.
Reveal reveal reveal.
सुभान अल्लाह, क्या कारीगरी है।
पेन बघ कोणच्या हातात नाव बघ. हे बघ, हे बघ. जेली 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 डिप्रेशन मध्ये गेले थोडी. वाह, क्या कारीगरी आहे.
वा वा, तू हसू. वा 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 वा.
काय काय?
नको.
किसने बनाया उधर?
किसने बनाया ये पुतना बाई?
जेली डबल.
उसका बोलता हाथ चूम लूं.
ये.
असं बोलतो ना पुतना भाई.
इसे 1 लाख रुपए का इनाम देतो.
जहां पना जिसने भी बनाया उसको राजमहल में लेके आओ.
इसके हाथ काट दो.
जा रहा है.
मैं उसका चाहता हूँ उसका दोनों हाथ काट लूं क्योंकि दोबारा ऐसा पुतना भैया बना दे.
पुतना पुतना, ये क्या है? यो मेले का? अरे जरा मोठं तर कर, उलटे बनाव कर.
अजून जे अजून इकडे वारच असेल.
Back side,
पैसे नव्हते, आता पैसे आले जागा इकडे.
back stage, back stage, back stage, back stage.
थांब
जुनी घरं मोठी होती.
अरे मोठी.
ना, अजून बनवतो तुला माहित.
डबल सगळ्यात जुनी घरं मोठी होती.
सो गाईस, दादा रील शूट करता म्हणून जरा कारिगिरी चालली. कारिगरी बघा, वाह क्या कारिगरी आहे. सो गाईज, बघाशी आलो झगरून आणि जेवलो पप्पा. तर गाईज,
असं एक टाक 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 ना.
ओ my God पप्पा गाईज, बाबा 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 बाबा, थांबा थांबा थांबा
दोघं जण बसा ते.
टाकली का?
थांबा थांबा, दुखतं.
गेली.
असते असते.
अरे उतर.
अरे अरे मम्मी, हे ठेव तू.
अरे तू हरवतो का पाय?
अरे दु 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 दुख.
बोलना भी हूँ क्या करी बोल.
काय काय अटकला अटकला.
जॉनी, कॉईन किती आहेत?
बस बस बस, डॉक्टर कसा होते, जाऊ दे. तू तू ठेव. पप्पा, बाबा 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 बाबा
अरे इकडं अरे
हे जय, कॉईन दे ना म्हणा.
बाबा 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 बाबा, मी पुढच्या वेळी माझा करेन, माझा मी करेन पुढचे. थांबा, दाबू नका. अरे थांबा, अरे थांबा ना. बाबा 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 बाबा, अरे बाबा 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 बाबा, अरे दुखत. आ अख्खी सुई घालता का त्यात?
अरे सुई इकडे इकडे बघ, आखी सुई इकडे बघ, सुई किती माझ्या इकडे बघ, बॉटल सुई किती मला सांग तू किती आहे?
हे येतात ते.
अरे तुम्ही दाबू नका.
अरे लवकर ये ना भाई, किती टाइमपास, लॅग होतं, बंद येतील.
दुखत. बाबा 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 बाबा, अरे मला बेशुद्ध तरी करा.
<laughs> तुम्ही दाबू नका ना, दुखतंय अजून. अरे दाबू नका.
नाही झालं बस. जरा होल्ड कर, होल्ड कर, निघू नको, तो सोडू नको.
अरे थांबा, श्वास घ्या, श्वास घ्या, अरे श्वास घ्या,
दे अरे
अरे गप ये रे, श्वास तरी घे.
हे तुला काही मागवायचं नाही ना?
श्वास घ्या, श्वास घ्या द्या.
नाही नसेल मागवायचं तर जोन्याजवळ जा डायरेक्ट, जयला सोडून कॉईन दे म्हणा, जा जोन्याजवळ.
अरे बाबा बाबा बाबा,
अरे निस्ता पोरे हालतो गे हो.
हलतं म्हणजे दुखतं एकदम.
इथं कुठं बस जा मग
हलणार हलणार ना.
बोबरी बोलले याची बोबरी.
ग योगा बोलता.
बोचरी.
अरे बाबा लागला ना, मग तुम्ही कसा का तेल टाकता उकाडले त्याच्यावर?
लागलास का?
हा यो यो जोरान लागला.
असा चटका लागायला लागतो.
तुम्ही डॉक्टर झालं कसा व्हायचा? यो ना लागला.
लागला हा चटका लागला ना का साफ होतो.
तुम्ही चटका लागायच्या मागं फक्त.
या इकडे.
जरा
डॉक्टर गोल्या.
गोल्या तारक लागला.
सो गाईज, मगाशी ऑपरेशन झाले सक्सेसफुल. सक्सेसफुल झाले म्हणजे पाय दुखतं आणि भाई काहीच ना, रात दुखतं. तर भाई करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.